तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय खोपोली नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जे आहे ते थेट ओपन जे पडलेलं आहे आपल्याला दिसून येत आहे. ओपन आरक्षण असल्यामुळे अजित पवार गटाकडून जे सुनील पाटील, दत्ता मसूरकर, अश्विनी पाटील किंवा अन्य नावाचाही विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू होऊ शकतो. मूळ मुद्दा असा आहे, शिंदेच्या शिवसेनेत जे आहेत कुलदीप शेंडे हे पूर्वीपासून त्यांच्या नावावर एकमत झालं होतं. अनौपचारिकता जी आहे येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या नावाचा विचार होईल. मात्र शिवसेना भाजपा युतीवर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत अवलंबून असणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी होणार का? मसूरकरची भूमी मसूरकरांची भूमिका काय राहणार? मग सुनील पाटील उशिरा येऊन त्यांना संधी मिळते का? अश्विनी पाटील एंट्री घेणार का? हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अडचणीत वाढ होताना दिसून येते, कारण दोन्ही नेत्यांनी जे आहेत सोशल मीडियातून आपापला थेट नगराध्यक्षपद, थेट आपला माणूस, आपला हक्काचा अशा प्रकारच्या दत्तात्रय मसूरकर त्यांच्या सोशल मीडियातून जे सुनील पाटील आलेले पाहुणे जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याकडून, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सगळ्या ह्या ज्या चाचपण्या सोशल मीडियातून एकमेकांवर सध्या स्पर्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे सुधा घारे नेमकी काय करणार हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सुधा घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खोपोलीमध्ये आता बंडखोरी होणार का हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता शेंडे जे आहेत शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, भाजपची भूमिका काय महत्त्वाची असणार तेही खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कुलदीप शेंडे येत्या काळामध्ये ते प्रचाराला सुरुवात करतील. शिवसेना भाजपची युती सध्या त्यांनी जनसंपर्क उत्तम ठेवलेला आहे, अनेकांशी वाटीघाटी करतात, स्वच्छ प्रतिमा चेहरा असा हा आहे आणि अनेक वर्ष वडील राजकारणात होते, त्यामुळे बालकडू जे आहेत ते त्यांना आलेले दिसून येते, उपनगराध्यक्ष पद राहिलेले आहे, त्यामुळे त्यांचंसुद्धा भविष्य भवितव्य जे आहे ते भाजपावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार, विशेषतः लाडांवर, कारण लाडांचे ते जावई आहे त्यांचा भाऊ, त्यामुळे सुरेश लाड भूमिका काय घेतात तोही महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी होणार का? मसूरकरांवर जे आरोप राष्ट्रवादी काँग्रेसने आधी केलेले आहेत, मूळ मुद्दा आहे की मग मसूरकरांना पुन्हा संधी मिळते का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मसूरकरांनाही मानणारा मोठा वर्ग आहे, ते सर्वसामान्य जनसंपर्क असणारा ते नेते आहेत. अनेक वर्ष खोपोलीच्या राजकारणामध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे भाषण बांधून कायम असतात, कारण नगराध्यक्ष पदासाठीच अनेकदा जेव्हा सुरेश लाड राष्ट्रवादी त्यावेळेला सुद्धा अनेक सत्ता संघर्ष जेव्हा नगराध्यक्ष पदावर होत राहिल्या त्यावेळेला सुद्धा मग अशा वेळेला मसूरकरांनी केलेली भूमिका, विधानसभेला लाडांच्या वेळेला केलेली भूमिका, सुधा घारेंच्या केलेली भूमिका आणि नाराजी नाट्य जे आहेत विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. मग अशा वेळेस सुधा घारे त्यांना पुन्हा संधी देत आहेत का? मग आलेले सुनील पाटलांचा प्रभाव किती चालणार का? सुनील पाटलांना संधी मिळणार का? का ज्या भाजपच्या अश्विनी पाटील आहेत महिला म्हणून चेहरा प्रतिनिधित्व देणार का? याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. चर्चा ही एक भविष्यामध्ये खोपोली नगराध्यक्षपद कोण मिळतंय, आणि खोपोली एकेकाळी खूप श्रीमंत महानगरपालिका होती, महत्त्वाची होती, पण मात्र आता ती सगळी जे आहे ते अनेक वर्ष राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता होती. अशा स्थितीमध्ये जर आपण बघितलं तर मूळ मुद्दा असा आहे की आगामी काळामध्ये नगराध्यक्षपदाचं राजकारण खोपोलीत कशा पद्धतीने होत आहे, कारण खोपोली ही खूप महत्त्वाची नगरपालिका आहे, अर्थकारण मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे तटकऱ्यांचं, लाडांचं आणि थोरवेंचं आणि घारेंचं हे लक्ष जे आहे खोपोलीवर फार मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण ही श्रीमंत महानगरपालिका आहे. पुण्यापासून खूप अंतरावर म्हणजे लोणावळा केले गेले पुणे म्हणजे लोणावळा आणि खोपोली हे खूप नजदीक आहे आणि विकासापासून जे आहे स्वच्छ शहर म्हणून आणि शहरीकरणाचा प्रभाव जो आहे तो खोपोलीमध्ये मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन लाईन आहे, शहरीकरण आहे, खोपोली खालापूर हे जवळ आहे आणि पुढे पेण आहेत. अशा अनुषंगाने जे आहे ही नगरपालिका खूप महत्त्वाची होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खोपोलीचं राजकारण कसं होतं, घारे काय खेळी करतायत आणि नेमकी पडद्यामागे काय शिस्त हे VikasNama टिपू शकतो आणि टिपणार. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.